Hello friends, welcome to my YouTube channel. आता व्हिडिओच्या टायटलवरून सर्वांच्या लक्षात आलंच असेल की हा व्हिडिओ नक्की कशा रिलेटेड आहे, म्हणजेच लग्नाच्या आधी नवरा नवरीच्या अंगावरची मळी का काढली जाते. आता घरात लग्न म्हटलं की आपल्या महाराष्ट्रात मीन्स आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने आपल्यामध्ये बघण्याच्या कार्यक्रमापासून ते लग्नापर्यंत असे विविध खूप सारे कार्यक्रम साजरे केले जातात. आणि मग हा त्यातलाच एक छोटा असा कार्यक्रम आहे अंगावरची मळी काढण्याचा. आता छोटासा जरी असला पण मला तर बाबा हा तितकाच तेवढाच महत्त्वाचा वाटला. आता बहुतांश करून आपल्यातील खूप लोकांना माहीत नसेल की अंगावरची मळी काढण्याचा कार्यक्रम म्हणजे नक्की काय. आणि खरं सांगायचं झालं तर मलाही खरंच माहीत नव्हतं. बहुतेक कारण असंही असेल की आपल्या लग्न पद्धतीमधून थोडाफार दुर्मिळ होत चाललेला हा कार्यक्रम आहे. हा पण आपण जरा तेच एखाद्या ग्रामीण भागातलं लग्न अटेंड करणाऱ्या असू तर तिथे हा कार्यक्रम आपल्याला आवर्जून पाहायला मिळेल. आता मग स्वतःचंच लग्न म्हटलं की प्रत्येक नवरा नवरीला असंच वाटतं की आपण सर्वात फ्रेश दिसावं, सर्वांमध्ये उठून दिसावं, आपल्या चेहऱ्यावर सूर्याच्या तेजासारखा ग्लो असावा. आणि मग त्यासाठी आपण पार्लरमधून क्लीनअप, फेशियल अशा खूप काही बरंच काही करून घेतो. तर मग मळी काढण्यासाठी आपण जो पॅक बनवलेला आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं बेसन पीठ, थोडंसं गव्हाचं पीठ, चिमूटभर हळद आणि थोडंसं खोबरेल तेल त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि मग गरजेप्रमाणे त्यामध्ये आपण दूध किंवा पाणी घालू शकतो. आता हळद ही जेवढीच आपल्या आरोग्यासाठी गुणकारी आहे तेवढीच ती आपले सौंदर्य खुलवून येण्यासाठी उपयुक्त ठरते. आता जर आपल्या चेहऱ्यावर काही डाग धब्बे असतील किंवा आपला चेहरा जर काळवंडलेला असेल तर हळदीच्या वापरामुळे ते सर्व कमी होऊन आपली चेहऱ्याची स्किन साफ आणि क्लीन व्हायला मदत होते. आणि बेसन पिठाप्रमाणेच गव्हाच्या पिठाचे तेवढेच फायदे आहेत. आता इथे तिथे धावपळ करून आपला चेहरा काळवंडलेला असतो, चेहऱ्यावर टॅनिंग जमा झालेली असते आणि त्यातल्या त्यात उन्हाळा जर असेल तर विचारूच नका. बेसन पीठ आणि गव्हाच्या पिठाच्या वापरामुळे आपल्या चेहऱ्यावरची टॅनिंग कमी होऊन आपल्या चेहऱ्याची जी त्वचा आहे ती चमकदार आणि एकसारखी दिसायला लागते. आणि मग आपल्या चेहऱ्यावरची त्वचा तितकीच मऊ आणि तजेलदार देखील होते. तर मग तुम्ही बघू शकता की सर्व आत्या, मावशा, बहिणी कशा मला घासून घासून रगडून रगडून माझी मळी काढत आहेत. <laughs> आता माझे ऑड इवन एक्सप्रेशन तुम्हाला इथे यासाठी दिसत आहेत की कारण मला खरंच टेन्शन आलं होतं की घासून घासून माझ्या हातापायावरची मेहंदी मात्र नको जायला, कारण एखाद्या नवरीसाठी मेहंदी ही किती महत्त्वाची असते ना हे खरंच तीच फक्त समजू शकते. सर्वजण बाकी तुमचं काही नाही बघणार, फक्त तुमची मेहंदी दाखव, मेहंदी कशी रंगली हेच फक्त बघणार.
मळी काढा मळी काढा ह्या नवरीची मळी काढा.
मळी काढा.
ए मनीषा, तुम्ही लोक मध्ये बोलू नका, म्हणजे गाणं रेकॉर्ड होणार नाही बघ. मध्ये बोलू नका. आत्या,
बस आता आहे वरती वळू काढा.
आत्या, आता गाणं बोला. आता गाणं
पुढे पण काहीतरी स्टेप जॉईन करा ना.
काय माहिती.
तूच लावलं त्या साईडला दीदी, मी या साईडला लावलंय.
होय काय?
आत्या, बोला ना गाणं.
निघतं ते सगळं निघतं, निघून जातो. नाही नाही, निघून जातो.
बोला, स्टार्ट.
नवरी बाईची मामा मावशा मळी काढा, माम्या मावशा मळी काढा, माम्या तरी मावशा मळी व काढा. आणि ती लग्नाचा नागन चुडा, आणि ती लग्नाचा नागन चुडा, अरे तू घाला बाबाजी नाथान बाळ तरी धर्माची होईल.
आणि मग आत्या म्हणती नाही, आता जस्ट स्टॉप स्टॉप नाही सोडायला चालू.
ज्योती सावळी महिना माझी बाळ धर्माची पहिला तान बाळ तरी धर्माची पहिलं
लग्नात मला एक महिना आधी येत होतं, आता नाही. ती एक साईड झाली ना आता.
मळी काढा काढा माम्या काक्यान मळी काढा, माम्या काक्यावर मळी काढा, माम्या तरी काक्यावर मळी काढा. अगदी मांडवी दारी कोण हिंडती गवान, नवरी बाईची मावळण, नवरी तरी बाईची मावळण.
कोण मागं सरकाय?
ज्योती मैना साळूईची नवरी बाईची मावळण, नवरी तरी बाईची मावळण.
हा, थांब ना, थांब थांब, मला तुझाच मोबाईल आहे, थांब इथं थांब थांब.
ते आमचं कॉम्पिटिशन खूप हुशार.
माडीचा जाणवसा कोण मागती हवायसी, नवरी बाईची मावयसी, नवरी तरी बाईची मावयसी.
फुगले ना.
ज्योती मैना साळूईची नवरी बाईची मावयसी, नवरी तरी बाईची मावयसी.
ताई इथं बस.
असा मांडव गातीला तवा जाईच्या खोकायचा, छंद नवरीच्या बापायचा, छंद तरी नवरीच्या बापावयाचा.
एक साईडला सरळ.
मेवना राजस पावण्याचा, छंद नवरीच्या बापायचा, छंद तरी नवरीच्या बापावयाचा. असा मांडव गातीला तवा येलाच्या येलकाराचा, छंद नवरीच्या छंद तरी नवरीच्या मैतवराचा. तेवढ्या नेण्या मैनाच्या छंद नवरीच्या मैतराचा, छंद तरी नवरीच्या मैतवराचा. मांडव गातीला कोथंबीरीची भांडायाटी, नवरी सुंदर शेलायाटी, नवरी वतरी सुंदर शेलावयाटी. ज्योती मैना माझी बाई, नवरी सुंदर शेलायाटी, नवरी वतरी सुंदर शेलावयाटी. असं वरड उतरला आंबा सोडून पिपरी खाली, नवरा मोत्याच्या छत्री खाली, नवरा तरी मोत्याच्या छत्री व खांड तरी नवरीच्या आई वईचा. असं मांडवच्या दारी रेंद कसवीचा झाला, नवरा नावानी परण्या गेला, नवरा तरी नावनी परण्या गेला. वरा माईचा बाई गाडा गाडा सावली लावडा, वर बापाची दृष्ट काढा, वर तरी बापाची दृष्ट काढा. मेवण राजस पावण्याची, वर बापाची दृष्ट काढा, वर तरी बापाची दृष्ट काढा. मांडवीच्या दारी पाताळ पिवळ पाणी,
मम्मी थोडं पुढे सरक ग. मागून मागून जाऊ.
आता मांडवीच्या दारी आई परवर पितळाचा, गोळा लोळत पाताळाचा, गोळ तरी लोळत पाताळाचा.
आता तुम्ही पाहू शकता की मावशी आणि आत्यानी गायलेल्या पारंपरिक सुंदर अशा लग्नगाण्यांमुळे या कार्यक्रमाला अजूनच शोभा आली. आता मला हे टेन्शन आलं होतं की कारण बेसन आणि गव्हाचं पीठ जे आपण अंगावर लावलेलं आहे ते थोडंफार सुकलं होतं आणि मग ते निघणार कसं.
पण नो टेन्शन, कारण आपण त्याच्यामध्ये खोबरेल तेल मिक्स केलं होतं. तर खोबरेल तेलामुळे ते पीठ म्हणजे गव्हाचं आणि बेसन पीठ सुकलं जरी असेल तरी ते एकदम सहजरित्या निघायला मदत होते जेव्हा आपण ते धुवू. आणि सर्वात महत्त्वाचं, खोबरेल तेलाच्या वापरामुळे आपली स्किन तेवढीच मऊ, चमकदार आणि एकदम तुणतुणीत होते. आणि मला तर खरंच खूप खूप फ्रेश वाटत होतं. आता बघा ना, लग्न म्हटलं की आपली प्रचंड अशी धावपळ होत असते. शारीरिक ताणतणावाबरोबर तेवढाच आपल्याला मानसिक ताणतणाव देखील आलेला असतो. आता धावपळ करत असताना बाहेरच्या वातावरणामुळे आपल्या अंगावर खरंच खूप घाण चढलेली असते, म्हणजेच खूप मळ जमा झालेला असतो. मग आपण काय जास्त करून आपल्या चेहऱ्याकडे फक्त लक्ष देतो की आपला चेहरा एकदम चमकदार दिसावा. पण मळी काढण्याच्या या कार्यक्रमामुळे तुम्ही पाहू शकता की बेसन पीठ म्हणजे गव्हाचं पीठ आपण त्याचा जो पॅक बनवलेला आहे तो आपल्या अंगावर रगडून रगडून घासल्यामुळे आपल्या अंगावरचा सर्व मळ निघण्यास मदत होते. आणि म्हणूनच मला तरी खास विशेष करून असं वाटतं की प्रत्येक नवरा नवरीला लग्नाच्या वेळेस या रिफ्रेशमेंटची गरज आहेच. आणि मग तुम्हा सर्वांना जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्रत्येकाने आपापल्या लग्नाच्या वेळेस किंवा मग आपल्या घरातील इतर कोणाचं लग्न असेल तर मळी काढण्याचा जो हा कार्यक्रम आहे तो करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.
असतं हळदीचं बी आहे. तेल तेल म्हणा झालं आणि ते हळदीचं वेगळं आहे.
फोटो मध्ये घे, फोटो मध्ये घे, फोटो मध्ये घे ना आता.
झालं तेल चढवताना आली एक पाना, आली दोन पाना, आली पाच पाना.
हा फोटो घे आता. पुढे जा, फोन दे रे, असं फोटो घेता नाही. तुम्ही दोघी आता नाही, एक एक करून घ्या.
किती तुझा
ओवी,
हर्षा कशी होती, तशी माऊ आहे.
ओवी,
ती मागं पुढं घालायच्या आणि मध्ये हिरव्या घालायच्या. मला इथं तर काढायचं सामान लावतं.
व्हिडिओ काढा.
मोतीच्या बांगड्या करत होते, तुला घे म्हणलं तुला मोती.
पोळी लाव. हम्म.
काय गं?
तुला
व्हिडिओ व्हिडिओ काढते, व्हिडिओ.
व्हिडिओ मध्ये फोटो निघतात.
आता बघा इकडं.